Philosophy Gyan आणि मी आहे हर्षा पिंपळकर. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत कांटचे नीतिविषयक विचार. ओके, जर तुम्ही पहिलेचे व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, कारण त्यामध्ये आपल्याला नीतिशास्त्र जेव्हा शिकायचं असते आणि तेही वेस्टर्न नीतिशास्त्र आहे, म्हणजे Western Ethics शिकायचं आहे, त्यामध्ये खूप सारे थिंकर आहे, पण आपल्याला यामध्ये बौद्धिक पातळीवरती जेव्हा विचार करायचा आहे, रॅशनल लेवलवरती विचार करायचा आहे, बुद्धीनुसार जेव्हा विचार करायचा आहे, तर सगळ्याच गोष्टी प्रॉपर तरीकेने तुम्हाला मिळू शकते, सुख मिळू शकते, सगळ्याच गोष्टी. पण जेव्हा कांट जेव्हा इथे आलेले आहेत ते म्हणतात की कुठलीही गोष्ट मिळवताना ते मानसिक दृष्टिकोनातूनही काय असली पाहिजे, राईट असली पाहिजे. आणि कुठल्या सुखांना तुम्ही सुख म्हणावायचं असणार आहे आणि कुठल्या सुखांना तुम्ही दुःख म्हणायचं असणार आहे हेही तुम्हाला माहिती असलं पाहिजे. एखादा छोटासा व्यक्ती पण का बरं असो नाही असो, तोही काय आहे बौद्धिक पातळीवरती त्याचेही विचार खूप मौल्यवान आहे, असे आपले इथे इमॅन्युअल कांटने आपल्या नैतिक तत्वात सांगितलेलं आहे. आणि ते म्हणतात की जेव्हा नीतिशास्त्र जेव्हा आपण उपयोग करत असतो, नीतिशास्त्र शिकत असतो, त्यामध्ये आपल्याला आध्यात्मिक गोष्टी पण इथे शिकावं लागतं, म्हणजे स्पिरिच्युअल गोष्टी इथे शिकावं लागतं. ते दोघांना वेगळं करून चालत नाही, तर दोन्ही काय आहे एकच आहे. आणि त्यामुळे एकाचा संबंध दुसऱ्याशी घनिष्ठ असल्याकारणाने एकाला म्हणूनच चालणार नाही, तर आपल्याला नीतिशास्त्राबरोबर आपल्याला आध्यात्मिकतेच्याही गोष्टी कराव्या लागतात, असं कोण म्हणतात, इमॅन्युअल कांट म्हणतात. आणि यामध्ये काय बघायचं आहे तर ते म्हणतात हे जे आपण पहिलेच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे तर त्यामध्ये उपाधी शिवाय कोणतीही वस्तू इष्ट राहू शकते की काय हे ठरविण्यासाठी कांट हे दोनच इथे दंडक इथे वापरत असतात. इष्ट म्हणजे गुड, ठीक आहे. तर ते म्हणतात की फर्स्ट जे आहे, जी वस्तू मूलतः अथवा उपाधी शिवाय इष्ट असते त्या वस्तूचा इतरांशी संबंध आल्यास त्यांचा परिणामही काय असणार आहे, अनिष्ट होत नाही. म्हणजे एखादी चांगली गोष्ट दुसऱ्या गोष्टीबरोबर, चांगल्या गोष्टीबरोबर जर मिळाली, एखादी वस्तू जी आहे इतरांच्या संबंधित आलेली आहे, चांगल्या गोष्टी संबंधित आलेली आहे, इष्ट म्हणजे काय, गुड संबंधित आलेली असणार आहे, तर ती गोष्ट अनिष्ट होऊ शकत नाही, तर ती गोष्ट म्हणजे बॅड होऊ शकत नाही, तर ती गोष्ट काय राहणार आहे, गुडच राहणार आहे, असं कोण म्हणतात, आपले इमॅन्युअल कांट म्हणत आहे इथे. सेकंड आहे, अशा वस्तूंचा अंतर्भाव दुसऱ्या वस्तूमध्ये झाल्यास जी समष्टी आहे, जे होल आहे, तर त्यात होत असते आणि समष्ट अनिष्ट नसते. म्हणजे जे पूर्ण आपण म्हणून नाही, वस्तूचा जेव्हा एखाद्या गोष्टीचा अंतर्भाव दुसऱ्या गोष्टीसोबत होते तर तो पूर्ण असला पाहिजे, असं नाही की इथे थोडंसं तो अंशतः ठेवलेलं आहे आणि तिथे पूर्ण गेलेलं असं नाही. तर ते म्हणतात की जेव्हा संपूर्ण सम एकच होऊन जात असते एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीमध्ये, तर ते पूर्ण असली पाहिजे, होल असली पाहिजे, त्यानुसारच सम आपण म्हणू की समष्टी ते आहे अनिष्ट होऊ शकत नाही. तर समष्टी आहे, गुड आहे, ते चांगलंच होऊ शकणार आहे, बॅड होऊ शकत नाही किंवा आपण म्हणू की अयोग्य होऊ शकत नाही. कांटच्या मतानुसार हे दोन्ही निष्कर्ष केवळ स सत्य संकल्पनाच लागू पडतात, इतर कशा कशालाही लागू पडत नाही. ठीक आहे, या दोन्ही गोष्टी कशा आहे, सत्य संकल्पना असल्याशिवाय लागू पडणार आहे, त्याच्याशिवाय तुम्ही म्हणाल की असत्य गोष्टीला लागू पडणार नाही आहे. आणि या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहे, कारण एक गोष्ट जर सांगितली इष्ट म्हणजे गुड, गुड बरोबरच दुसरी पण गुड चांगली गोष्ट असेल तर ती त्याच्यामध्ये अंतर्भाव होते, अनिष्ट वस्तू त्याच्यामध्ये येणार नाही. दुसऱ्यामध्ये सांगितलेलं आहे की एक गोष्ट चांगली आहे आणि ती काय असली चांगली आहे म्हणून ती पूर्ण असली पाहिजे, तिला आपण म्हणून नाही की आधी अधुरी बात है ये, ये नहीं हो सकता, जो भी हो, होनी चाहिए वो क्या है प्रॉपर तरीके से होनी चाहिए, ये यहाँ पे कहा गया है. ओके, तो चलो सेकंड है, असे जे आपल्याला तस्य सत्य संकल्प नित्य योग्य संकल्पच इथे असतात, म्हणजे इथे गुडविल आहे आणि त्याच्यानुसार गुडविलनुसार काय असणार आहे, इथे राईट वे असणार आहे. आणि सत्य संकल्पनाचा जो संबंध आहे ते भोवतालच्या वस्तूशी नसती तर संकल्प हे स्पष्ट केल्याप्रमाणे आभासित जगात आढळणाऱ्या कार्यकारण भावाने सुद्धा इथे इथे आपण म्हणू की कार्यकारण जे भाव असते त्याच्यामध्येही ते दडलेलं असतं, कार्यकारण भावानेही बद्ध नसतात. तर मनुष्याच्या नैतिक स्वभाव काय आहे, तुमचं मोरल नेचर काय आहे याच्यावरती ते उदयास येत असते. ठीक आहे, असं नाही की बस आपण म्हणतो नाही खूप चांगलेपणाचं आव्हानाचं आणि रियालिटीमध्ये काय आहे खूप वेगळंच असते, तसं नाही आहे. तर तुमचं नेचर कसं असलं पाहिजे, स्वाभाविक काय आहे, स्वभाव तुमचा कसा आहे, शांत आहे, ओके राईट, म्हणजे तुम्ही घरी खूप वेगळे वागता आणि बाहेर गेल्यावर खूप वेगळे वागता असं नाही आहे. म्हणून ते म्हणतात तुमचं जे नैतिक स्वभाव काय आहे, स्वभावातूनच तुमचे इथे संकल्प उदयास येत असते. असं नाही की काही एखादी गोष्ट तुम्ही इथे म्हणत आहे, दुसरी गोष्ट तिकडे म्हणत आहे, चांगलं घरी चांगलं वागत आहे आणि बाहेर वाईट वागत आहे, बाहेर वाईट वागत आहे तर घरात चांगलं वागत आहे, असं नाही. तुमचा जो स्वभाव आहे, मूळ स्वभाव आहे तोच इथे महत्त्वाचा ठरणार आहे. आणि म्हणून इमॅन्युअल कांट इथे काय म्हणतात, जेही सत्य असणार आहे ते कसं असलं पाहिजे, संकल्प नाही आहे, स्पष्ट इथे होऊ शकत नाही, आभासी होऊ शकत नाही, तर तुमचा स्वभाव आहे हाच मूळतःचा काय आहे तुमचं मोरल म्हणून की आपण की नेचर काय आहे हेच इथे महत्त्वाचं ठरणार आहे. कृतीची योग्य योग्यता त्या कृतीच्या हेतूवर सर्वस्वी अवलंबून असते. ठीक आहे, एखादी कृती केली योग्य तर तुम्ही काय कराल, चांगली कृती कराल. आता बघा ना, एखादी तुम्हाला सा एखादी कोणी सांगितलं असेल की तू चांगल्या मार्गावर चालत आहे, तू ह्या या पुस्तका वाच, तू काय होणार आहे, बल बिलकुल तुला गव्हर्नमेंट ड्युटी लागणार आहे. तुम्ही जर त्या योग्य मार्गावरती गेले की तुम्हाला एक दोन वर्षामध्ये गव्हर्नमेंट ड्युटी लागली, म्हणजे तुम्हाला एखाद्याने चांगला सल्ला दिलेला आहे, तुम्ही चांगल्या वेने चालत आहात, तुम्ही चांगला वे करेनी काय काय अभ्यास करत आहात, आणि ते जर एखादा आला आणि वाईट गोष्ट सांगत आहे आणि तुम्ही वाईट गोष्टीच्या संगतीमध्ये लागलेले आहे तर तुमचं सगळं काय होणार आहे, वाईटच होणार आहे, अनिष्टच होणार आहे. ठीक आहे, पण ते म्हणतात ना जेव्हा कृती करायची वेळ येते, योग्य कृती काय आहे हेही आपल्याला समजली पाहिजे. कोणत्या कृती करताना आपल्याला हेतू आपला साध्य झाला पाहिजे हेही महत्त्वाचं असते, आणि ते कृती त्या हेतूवरती काय आहे सर्वस्वी अवलंबून असते असं इथे म्हणायचं आहे. आणि कृतीच्या प्रत्यक्ष परिणामावर तिची योग्यता, काय आहे त्याची योग्यता योग्यतेनुसार ठरत नसते, तर त्या प्रमाणात अपेक्षित परिणामाचा अंतर्भावही हेतूमध्ये आहे का हे शक्य असते आणि त्याच प्रमाणात परिणामाचा विचार विचार इथे होऊ शकतो. आणि जोपर्यंत हेतू योग्य आहे तोपर्यंत परिणामाचा विचार करतानाही ही कृती योग्य समजावी. अर्थात कोणतीही इच्छा म्हणजे संकल्प नाही हेही लक्षात असायला पाहिजे. आता बघा, इच्छा तुम्ही सगळ्याच गोष्टीची करता, ठीक आहे. इच्छा तर अनंत आहे, अमर्यादित आहे. आपण गेल्याच्या नंतरही आपली इच्छा काही पूर्ण होणार नाही, आलं लक्षामध्ये. म्हणूनच त्यांनी आपल्याला इंडियन फिलॉसॉफीमध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे जे आपल्याला पुरुषार्थ सांगितलेले आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले तुमची इच्छा काय आहे, अनंत आहे, तुम्ही गेल्याच्या नंतर ते पूर्ण होणार नाही आहे. म्हणून ते म्हणतात योग्य कृती कशी समजावी, तर त्याच्यामध्ये योग्य पर्याय काय आहे ते सगळ्या काय त्याचा विचारा, परिणामाचा विचार इथे इथे न न करता न राहता त्याच्यामध्ये योग्य कृती कराल, त्याच्यामध्ये तुमचा परिणाम द दडलेला असणार आहे. म्हणून असं म्हणतात ना, चांगल्या लोकांसोबत संगत ठरलं तर तुमचं सगळंच चांगलं होणार आहे. एखादी गोष्ट जर तुमचं पाऊल वाकडं पडलं का ते काय नाही सगळंच वाकडं पडत जाते, आलं लक्षामध्ये. आणि म्हणूनच हे जे आहे कोणतीही इच्छा संकल्प नाही आणि हे लक्षात ठेवलं पाहिजे की योग्य कृती कोणती आहे हेही तुम्हाला समजलं पाहिजे आणि कृतीचा योग्यतेनुसार योग्य वापर कसा केला पाहिजे आणि त्यामध्ये हेतू साध्य कसा करता आला पाहिजे हे इथे महत्त्वाचं ठरणार आहे. यावरूनच पुढचा मुद्दा उपस्थित झाला की हेतूची योग्यता कोणत्या दंडकानुसार ठरवत असते, बरोबर आहे. आता तुम्ही हेतू सांगितलेला आहे तर ते कुठला असला पाहिजे हेही महत्त्वाचं आहे. त्या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी कृतीमध्ये आढळणारे जे भेद आहे, आपण जे लक्षण ठरवत असतो ते सर्वसाधारणपणे दोन प्रकारच्या कृती इथे आढळतात. एक म्हणजे भावनेमुळे होणारी कृती, बरोबर आहे. पहिलेच आपण इमोशनल होऊन जातो, कोणी पण काही म्हटलं त्याच्यामध्ये आपण स्वतःलाच इमॅजिन करत असतो, तसं नाही करायचं, ॲक्शन, ठीक आहे. त्याच्यानंतर तत्वामुळे होणारी कृती, दु दुसरं पण ॲक्शन आहे इथे, म्हणजे एक तर आपली भावना जी आहे करतो आपण ती, आणि काही आहे ॲक्शन ऑन प्रिन्सिपल म्हणजे तत्वामुळे होणारी कृती, ठीक आहे. आता बघा ना, कोणी कोणी काय करतात, इमोशनली एवढे ब्लॅकमेल करतात, एवढे ब्लॅकमेल करतात की आपण काय करतो, आपण त्याच्यामध्ये स्वतःलाच इमॅजिन करू लागतो, नाही बाबा खरंच असं झालं असतं म्हणूनच तिने असं पाऊल उचललेलं आहे, म्हणून तिने माहिती आहे का तसं केलेलं आहे, त्याने तसं केलेलं आहे, आपण असं म्हणतो ना. पण तसं नाही, तर तत्वानुसार ते बरोबर आहे का, ते नियमात बसलेलं आहे का, त्यानुसार तुमची जी कृती असणार आहे ती योग्य असणार. तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला वापरायची आहे, कोणी पण काही म्हटलं म्हणून तिथे घेऊन चालणार नाही, तर तुम्हाला कळलं पाहिजे की तुमचा राईट वे कोणता आहे आणि रॉंग वे कोणता आहे, लक्षामध्ये. म्हणून ते उदाहरण देतात की एखाद्या व्यक्तीला मदत करीत असताना त्या व्यक्तीविषयी वाटणाऱ्या प्रेमामुळे अथवा आदरामुळे ती कृती घडत असेल किंवा ती व्यक्ती ज्या परिस्थितीत असेल त्या परिस्थितीमुळे उत्पन्न झालेले असणार आहे, बरोबर आहे. एखादी परिस्थिती तुम्ही मदत करत असाल एखाद्या व्यक्तीला, एकतर ती काय झाली, तुम्ही प्रेमामुळे पण करत आहात, ठीक आहे, तुम्ही त्याच्याबद्दल आदर निर्माण करताय, तुमच्या मनात आहे, त्याच्यामुळे पण तुम्ही चांगली कृती करत आहे, किंवा म्हणा की या परिस्थितीनुसार आपण करत असतो मदत की त्याची परिस्थिती वाईट आहे त्याच्यामुळे आपण इथं करत असतो.
आणि त्यामुळे अवस्थे अव आपण म्हणून की अस्वस्थतेमुळे कृती घडत असते. थोडक्यात ही कृती भावनेमुळे घडत असते, परंतु उभ्या अर्थाने कोणत्याही तत्वानुसार ही कृती केलेली नसते, तर ती कृती एखाद्या संस्थेतील स्वयंसेवक करीत असते. ठीक आहे, म्हणजे एखाद्याला मदत जर करायचं असेल तर तुम्ही स्वतः स्वतः इन्व्हॉल्व नाही होत. ते म्हणतात कोणतरी असोसिएशन असते, ते संस्था असते, त्या स्वयंसेवक असतात, तेव्हा तुम्ही ती कृती करत असतात, असं तुम्ही कुणालाही मदत करत नाही. कृती करीत असताना विशिष्ट प्रकारे घटनेची ते विश्लेषण करून विशिष्ट तत्वासाठी ते कृती करत असतात. आणि ही जी कृती आहे, ही जी ॲक्शन आहे करीत असताना मदत करणाऱ्या व्यक्तीविषयी असलेली भावना महत्त्वाची नसते, तर कोणतीही व्यक्ती असली तरी तत् आपण म्हणून की तत्वामुळे कृती होत न असल्यामुळे ती कृती एकसारखीच असते. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये जे आपण कृती का आपण हे चांगलं आहे त्याला आपण प्रेम करतो, त्याचा आदर करतो म्हणून नाही होत, भावनेमुळे नाही होत. तेही म्हणजे जी कृती आहे एकसारखी असली पाहिजे ना, एक कृती असली पाहिजे ना. तुम्ही श्रीमंत व्यक्तीला मदत करत असेल तर ती पण, गरीब व्यक्तीला मदत करत असेल तर ती पण आपली भावना जी आहे ती एकदम समान असली पाहिजे, कोणालाही कमी कमी जास्त करून लेखत नाही. आणि हे जे मी म्हणत नाही, हे कोण म्हणताय, इमॅन्युअल कांट म्हणताय. त्यांचे इथे आपण नीतिविषयक सिद्धांत बघत आहोत. त्यांनी नीतीमध्ये काय सांगितलेलं आहे, आपल्याला बौद्धिक पातळीवरती विचार करायचा आहे, बुद्धिवादीनुसार हे तिथे त्यांनी सांगितलं असणार आहे. वरील उदाहरणात पहिली कृती भावनेमुळेच होत असते, दुसरी कृती ही तत्वामुळे होत असते, हे तुम्ही मान्य करता. अशाच कृतीला कर्तव्य म्हणतात, बरोबर आहे. तुमची ड्युटी काय आहे. आणि जी कृती बुद्धीनुसार केलेली असते ती कृती खऱ्या अर्थाने कर्तव्य समजल्या जाऊ शकते असे कांट समजत असते. म्हणजे बघा, भावनामुळे कृती कराल तर ते तुमचं कर्तव्य ठरणार आहे, आणि जे आपण सेकंडरी कृती करणार आहोत, जे आपण म्हणून की तत्वानुसार ठ करणार आहोत, ते तुमचं काय आहे, खरोखरच कृती आहे, तुम्ही एकदम निर्मल मनाने इथे करत आहे, असं कोण म्हणतात, इमॅन्युअल कांट म्हणतात तुमच्या ॲक्शनबद्दल. आणि बुद्धीनुसार कृती करणे म्हणजे सामान्य तत्वानुसार कृती करणे असेही कांट इथे म्हणत आहे. बुद्धीनुसार कृती करताय, तत्वानुसार कृती करताय, हे दोन्ही काय आहे, जनरल आहे, सामान्य आहे आणि ते नियमामध्ये बसत आहे. म्हणून असं इथे आपल्याला इमॅन्युअल कांटने काय म्हटलेलं आहे, बरोबर म्हटलेलं आहे. पण भावनानुसार जर ड्युटी करत असेल तर ते तुम्हाला इथे बरोबर ठरणार नाही. ठीक आहे, अशा तत्वानुसार केलेली जी कृती आहे योग्य असते इतकेच सांगून कांट थांबला नाही, तर त्या तत्वामध्येही त्यांचे भेद दाखवलेले असणार आहे. त्यांच्या तत्वानुसार आपण म्हणून की म आप मतानुसार त्यांच्या तत्वानुसार होणारी जी कृती आहे दोन तत्वामुळे इथे आधारित असते. आता बघा, एवढेच ठरवून आपण कांट आपले जे आहे कांट आहे ते थांबलेले नाही. ते म्हणतात की जे हे कृती आहे योग्य कशी आहे त्यामध्ये ते दोन भेद करतात. एक असलं पाहिजे म्हणते सापेक्ष आदेश असला पाहिजे, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर आहे निरुपाधिक आदेश. या दोन गोष्टी असल्या पाहिजे ना. आणि हे जे आहे सापेक्ष म्हणजे हायपोथेटिकल असलं पाहिजे, नि-, नि-, निरुपाधिक म्हणजे कॅटेगरिकल असलं पाहिजे. ठीक आहे, सापेक्ष आदेश म्हणजे काय, आपण म्हणून की जसं तत्व हे जे विशिष्ट ध्येय आपण म्हणू की संपादन करण्याकरिता उपयुक्त असते आणि म्हणूनच अशा तत्वाला आपण मूलतः आपण काही महत्त्व इथे नसते आणि आपण महत्त्व देत नाही. जसे विशिष्ट प्रसंगी मनुष्य जर खरे बोलत असेल तर एक तर खरे बोलण्याचे विश्वास वाढत असून परिणामी समाजातील सुस्थितीत कायम असते आणि या तत्वासाठी तो तसे करीत असते, किंवा खरे बोलते मूलतः योग्य आहे, हे बरोबर आहे, खरं बोलणं योग्य आहे, ठीक आहे. मग परिणामतः कसेही होऊन त्या तत्वामुळे तो कृती करीत असेल तर त्या यापैकी पहिली कृती सापेक्ष आदेशानुसार केलेली असून. आता बघा, खरं बोलणे सगळ्यांचं काही नैतिक कर्तव्य आहे, खोटं कधी बोलावे नाही, पण परिस्थितीनुसार तुम्ही म्हणाल की मॅडम खोटं बोलावं लागते. मोबाईलवरती बोलताना आपण घरी आहो पण आपण काय सांगतो बाहेर आहो, हे बरोबर आहे. कधी कधी काय कोणाला टाळणं हे महत्त्वाचं असते, पण खरे बोलण्याचे विश्वास इथे वाढत असून परिणामी समाजातील सुव्यवस्थितता जी आहे ते कायम ठेवल्या जाते आणि त्यामुळे ही जी कृती आहे ही सापेक्ष आदेशानुसार ठरत असते. दुसरी कृती काय आहे, निरुपाधिक आदेश असली असल्यामुळे इथे त्यानुसार निरुपाधिक आदेश म्हणजे कॅटेगरिकल जे आहे कोणतेही ध्येय साध्य करण्याकरिता नसून मूलतःच त्याचा महत्त्व काय आहे ते प्राप्त होण्याकरिता आहे. आणि मू कांटच्या मतानुसार जी कृती निरुपाधिक आदेशाच्या तत्वानुसार होत असते तीच काय आहे, योग्य कृती आहे, योग्य त्यांनी समजलेलं असणार आहे. निरुपाधिक आदेशानुसार योग्य कृती करता, योग्य तुम्ही काय करता, निर्णय घेता, योग्य काय करता, ॲक्शन करता आणि तेही काय आहे महत्त्वाचं असणार आहे. इथे कोण म्हणतात, कांट म्हणत आहे. हे मत प्रतिपादन जेव्हा करत आहे म्हणजे सांगत आहे कांट, ते म्हणतात की कांटच्या मतानुसार विशिष्ट परिस्थितीत योग्य ठरव आपण म्हणून की योग्य काय आहे, जी कृती करत आहोत ते व्यक्तीच्या संदर्भात योग्य ठरवावयाची पाहिजे. त्या व्यक्तीच्या भावना, तिच्या अभिरुची आणि प्र आपण म्हणू की प्रवृत्ती काय आहे कोणत्याही असल्या तरी त्या कृतीच्या योग्य योग्यतेला बाधा होऊ नये हेच महत्त्वाचं आहे. आणि जे सापेक्ष आदेश आहे त्यानुसारच इथे कृती काही ध्येय गृहीत घरी धरीत असतात. आणि दुसऱ्या शब्दात त्यांनी म्हटलंय की ध्येयाविषयी जेव्हा उत्पन्न झालेली जेव्हा इच्छा असते ते पूर्ण करण्याकरिता सापेक्ष आदेश आहे हे उपयुक्त ठरणार आहे. परंतु व्यक्ती तितक्या प्रकृती अथवा न्यायानुसार निरनिराळ्या व्यक्तींना निरनिराळ्या गोष्टीची इच्छा होऊ शकते. आता साहजिकच आहे, निरनिराळे व्यक्ती आहे तर निरनिराळी इच्छा होणार आहे. तुम्हाला समोसा खायची इच्छा झाली तर तुम्हाला दुसऱ्याला डोसा खायची इच्छा हवी, दुसऱ्याला बाहेर जायची इच्छा हवी, दुसऱ्या तो दुसरे काम करायला जाईल, बरोबर आहे, साहजिकच आहे, वेगवेगळे व्यक्ती आहेत. म्हणून कोणत्याही एक सापेक्ष आदेश सर्व व्यक्तींना मान्य होणे शक्य नाही, कारण सापेक्ष आदेश एकाच व्यक्तीला मान्य होणार आहे का नाही, कारण या जगामध्ये वेगवेगळे लोक आहे, मग त्यांची इच्छाही काय असणार आहे वेगवेगळी असणार, त्यांचे निर्णय काय वेगळे असणार आहे, कृती पण काय असणार आहे वेगळी असणार आहे.
आणि याकरिता असे तत्व शोधून काढले पाहिजे जे प्रत्येक बुद्धिनिष्ठ माणसाला पटेल. तसे तत्व मूलतः योग्य असायलाच पाहिजे. कोणतीही इच्छित साधनाचा संबंध त्याच्याशी नसावा, असे असे जे आहे मत आहे कांटचे त्यांनी सांगितलेले आहे. ते निरुपाधिक आदेशाशिवाय दुसरे असणे शक्य नाही. ठीक आहे, म्हणजे कोणतेही जे साध्य आहे, तुमचं लक्ष आहे, ते संबंधित असायला पाहिजे, ते इच्छित असायला पाहिजे ना. इच्छित असून त्याच्याशी सं त्याच्या आपण म्हणू की त्याच्याशी नसावा. पण त्याच्यामध्ये कांटचे जे मत आहे निरुपाधिक आदेशानुसारही काय आहे आपल्याला दुसरे इथे असणे आवश्यक आहे. आणि म्हणूनच प्रत्येक बुद्धिनिष्ठ माणसाला जे पटेल ते तत्वानुसारच पटलं पाहिजे, ते योग्य असलं पाहिजे. आणि तेच इथे काय म्हटलेलं आहे, कांटनी म्हटलेलं असणार आहे. जे असे निरुपाधिक जे आदेश असते त्या आदेशाचे प्रत्येक तत्व बुद्धिनिष्ठ माणसाला पटविण्याकरिता त्या आदेशाचे स्वरूप काय आहे, त्याचे गुणधर्म काय आहे, ते कसे असावे, हा प्रश्न शेवटी उपस्थित होतो. आणि कांटच्यानुसार अशा आदेशामध्ये आपण जर नि आपण त्याचं केवळ आपण रूपा आपण म्हणू की रूपांतर रूपात्मक जेव्हा आपण गोष्ट करत असतो, म्हणजे कॉमन फॉर्म जे आपण बघत असतो, तर त्याच्यामध्ये द्रव्यात्मक सामान्य नसते, तर आपण म्हणून की रूपात्मक दंडक इथे आपल्याला आवश्यक असते, जे तत्व सर्वसामान्य तत्वे आहे आणि ती काय आहे, विसंगती निर्माण होणार नाही, अशा अशा तत्वानुसार ती काय करावी, कृती करावी, हे महत्त्वाचं इथे आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे सगळ्याच्यामध्ये कॉमन फॉर्म असला पाहिजे ना, जनरल असला पाहिजे, तेव्हाच तुम्ही म्हणाल की निरुपाधिक आहे. मला पटलं, तुम्हाला पटलं, तिसऱ्याला पटलं, चौथ्याला पटलं, पण दहाव्याला पटलं का नाही, तर मग ते कॉमन कसं असणार आहे, सगळ्यांना पटलं पाहिजे. आणि एकमेव नैतिक नियम जे आहे, the moral law, हे जे आहे दंडक निरुपाधिक आहे, कारण त्याचा उपाधीशी म्हणजे क्वालिफिकेशनशी संबंध नाही. आणि हा जो नियम आहे प्रत्येक बुद्धिनिष्ठ माणसाला लागू पडतो आणि प्रत्येक हा दंडक एक आदेश आहे, कारण या नियमानुसार प्रत्येकाने कृती करावयास पाहिजे, हेही नियम आहे. हे जे नियम प्रतिपादन करीत असते अशा या दंडकाचे जेव्हा ज्ञान होते ते आपणास अंतःस्फूर्तीने होत असते, असं कोण म्हणतात, इमॅन्युअल कांट म्हणतात. म्हणजे ते मॉरल लॉ आहे, हेही काय आहे, दंडक निरुपाधिक असायला पाहिजे, तेही आदेश असायला पाहिजे, तेही नियमानुसार असलं पाहिजे ना. प्रत्येकाने जे कृती करायची आहे ती नियमानुसार केली पाहिजे, असं कोण म्हणतात आपल्याला बौद्धिक पातळीवरती बुद्धिवादानुसार रॅशनलनुसार आपण कोण म्हणतात, कांट इथे आपल्याला सांगत आहे. आणि ह्या तत्वाचे स्पष्टीकरण कांट काही उदाहरणाद्वारे देत आहे. तर ते म्हणतात की प्रथम तर वचनभंगाचे आहे ना, आपण काय करतो, प्रॉमिस करतो आणि काय करतो, ब्रेक करून टाकतो आहे ना, बरोबर आहे ना. आता एखाद्या कोणी जर एखाद्या बॉयफ्रेंडने एखाद्या गर्लफ्रेंडला काही एखादं वचन दिलं असेल, मी तुझ्यासोबत राहीन, मी असं करून आपण तसं करू, पण त्यांनी जर मधातच त्यांनी किंवा त्यांनी ब्रेकअप केला तर पहिले काय म्हणतात, कांट वचनभंग झाला, ओके, लक्षात ठेवायचं. नंतर वचनभंग अयोग्य आहे, जे आपण देतो वचन ते काय आहे, एकदम मोरॅलिटीनुसार जर तुम्ही विचार कराल तर काय आहे वचन देणं आणि ते वचनभंग हे काय नैतिक आहे. पण आपण म्हणू की परिस्थितीनुसारही योग्य असते, पण त्यामध्ये वचनभंग हे काय आहे अयोग्य आहे, हेही महत्त्वाचं आहे. ठीक आहे, कारण त्यांचा सामान्य नियम होऊ शकत नाही, जनरल होऊ शकत नाही. आता तुम्ही आता बोलता, उद्या नंतर दुसरं बोलताय, उद्या तुम्हाला तिसरं बोलायचं आहे. अरे बाबा, तुमचं एक तर तोंड असलं पाहिजे ना, आहे का नाही? सर्वच लोक वचनभंग करू लागले तर वचनावर कोणी विश्वास ठेवणार नाही. लक्षामध्ये तुम्ही आज एक बोलत आहात आणि दुसरीकडे गेला तर त्याच्या चुगल्या करता, अरे तो तर चांगला होता, त्याच्या तोंडासमोर म्हणता, आणि बा मागे गेल्यावरती काय म्हणता, अरे हे चांगला नाही आहे, असाच आहे तो, आहे ना. म्हणजे तुम्ही जे एखाद्याला कोणाला म्हणजे चांगलं म्हणायचं किंवा आपण वचनभंग जेव्हा करतो, वचन देणं, प्रॉमिस देणं, लक्षात ठेवायचं की याच्यानंतर कोणाला एकदा वचन द्यायचं नाही आणि वचन दिलं तर ते पाळणं हे आपलं महत्त्वाचं असते. आणि जर मग आपल्याला विश्वास कोण ठेवणं आपल्यावरती? तुम्ही विश्वास ठेवता म्हणजे काय आहे, तुम्ही एक प्रकारे एखाद्या वचनामध्ये निर्माण हो एक म्हणजे वचनामध्ये जाता. म्हणून ते म्हणतात जर याच्यामध्ये तुम्ही वचनभंगच केलेला आहे तर तुमच्या तोंडावरती विश्वास कोण ठेवणार? आता बघा ना, एवढे आपलं आपण म्हणू की ऑनलाईन बिझनेस आहे किंवा आपण म्हणू की मार्केटमध्ये गेल्यावर सगळं इथे आपल्याला बिझनेसचा मार्केट इथे दिसत असते. जर तुम्ही जर एखादा म्हणून की अरे मुँह जबानी हमने बोल दिया तो बोल दिया, ये क हमने ये लाख रुपये का माल ले लिया तो ये ले लिया, म्हणजे तोंडाचं जेव्हा तुम्ही वचन बोलत आहात तर तुम्ही म्हटलं की नाही यार मी तर प वीस पंचवीस हजाराचाच माल घेत आहे, असं जर आहे तर तुम्ही इथे तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार का मार्केटमध्ये? नाही. किंवा तुम्ही घरी पण बोलाल तर तुम्ही तुम्हाला काय करा, अरे जाऊ दे पागल आहे हा, आता काही बोलत आहे नंतर काही बोलत आहे, म्हणजे तुमच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, तुमच्यावर नुसते डाऊटच घेत राहील, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून कोणाला वचन द्यायचं नाही आणि कोणाचं वचन घ्यायचं ते पाळणं तुमचं महत्त्वाचं आहे. ठीक आहे. परिणामी वचन देणे बंद होईल, <clears throat> बरोबर आहे, कोणी वचन देणार नाही जर विश्व तुम्ही जर पाळले नाही तर. वचन देण्याचं बंद झाले तर वचनभंग तरी कसा होईल, हे महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे प्रत्येक अयोग्य कृती आत्मविसंगत असते, योग्य कृती सुसंगत असते आणि त्याचा आपण याला अपवाद करण्याची आवश्यकता नाही. हे जे तत्व आहे हे जगातील सर्व मनुष्यांनी आचरणात आणले तरी कोणत्याही प्रकारची विसंगती उत्पन्न होत नाही. म्हणूनच ज्या नियमाचे अथवा तत्वाचे सामायिकीकरण करता येते त्या नियमानुसारच आपली कृती काय आहे हे योग्य असणार आहे. जनरल ठेवा ना, काही गरज नाही आहे एखाद्या खूप गोष्टीचा आव्हानाचा, माझ्याकडे हे आहे माझ्याकडे ते आहे, काहीच नाही आहे, जे आहे ते आहे बाबा, बस असं लक्षात ठेवायचं. म्हणून ते म्हणतात की चांगलं करायचं असेल तर तुमची योग्य कृती असली पाहिजे, योग्य योग्य वचन असलं पाहिजे. मग तुमच्यावर विश्वासच कोण ठेवणार आहे? तुम्हाला तर असं फालतू म्हणून लोकं काय करणार, साईडनं करून देईन, बरोबर आहे. आणि म्हणूनच कांट इथे आपल्याला जे सांगत आहे नैतिक क कसं व्हॅल्यू असली पाहिजे ना, हेच इथे आपण शिकत आहोत की आपणही या नियमानुसार जर बांधून गेलेलो असणार तर आपली योग्य कृती काय असली पाहिजे ना, हेही इमॅन्युअल कांट इथे आपल्याला सांगत आहे. त्याचप्रमाणे आत्महत्या जे सुसाईड असते, चोरी असते अथवा दुसऱ्याचे दूर आपण म्हणू की दूर दुर्दैवाकडे दुर्लक्ष करणे हे या कृती कांट अयोग्य समजत असते, कारण या कृतीपैकी कोणतीही कृतीचा सामान्य नियम इथं होऊ शकत नाही. कारण ह्या ज्या कृती आहे म्हणते ह्या योग्य आहे, हे योग्य नाही आहे, ठीक आहे, हे अयोग्य आहे, अनिष्ट आहे, याच्याकडे इमॅन्युअल कांट काही बोलणार नाही आहे. सामान्य नियमानुसार इथे बांधला घेत नाही, हे कोणी इथे काही आपण आपण याच्यावरती काही बोलू शकणार नाही. वरील सर्व विधानाचा सारांश एकत्र आपण जर केला तर अयोग्य कृती होईल जी योग्य हेतूमुळेच घडलेली आहे. योग्य हेतू तोच जो आचरणाच्या योग्य तत्वावरती असला पाहिजे. आचरणाचे योग्य तत्व जे प्रत्येक बुद्धिनिष्ठ माणसाला ग्राह्य आहे, बरोबर आहे. योग्य असाल तर तुम्हाला सगळ्याच गोष्टीचा नियम असणार आहे आणि त्याच गोष्टी तुमच्या बुद्धीलाही पटणार आहे. मग त्यांच्या भावना व प्रवृत्ती काहीही असो, भावना आणि प्रवृत्तीवर त्या तत्वांची योग्यता योग योग्य योग्यता अवलंबून न राहता ती त्यांच्या मूळ रूपामध्ये अवलंबून असते आणि परिणामी कोणतीही इच्छित साध्याकरिता त्या तत्वाचा उपयोग इथे केला जाणार आहे हेही महत्त्वाचं नाही. तर बरेच तत्व सर्वसामान्य होईल आणि त्याचे रूपांतरण सामान्य नियमात झाले तरी कोणत्याही विसंगती इथे निर्माण होणार नाही, हेही महत्त्वाचं असणार आहे. आणि यानंतर मध्ये कांट म्हणतात की क इमॅन्युअल कांट जे सांगत आहे ते म्हणतात की निरुपाधिक जे आदेश आहे आपल्याला म्हणत आपण असलो तरी अशा असा जो आपण आदेश त्रिकालबाधित, निरपेक्ष, निश्चित, सर्वांना सदा सर्वदा लागू पडणार आहे. कारण अशा आदेशाचा संबंध आभासित विश्वाशी नसून वास्तविक विश्वाशी असणार आहे. आता बघा ना, तुम्ही जर काही तुम्ही कुठे काही कल्पनेच्या दुनियेत राहत नाही, तुम्ही वास्तविक दुनियातच राहता, समाजामध्ये राहता, समाजाचे तुम्ही एक अंग आहात, ठीक आहे. आणि ते म्हणूनच म्हणतात हे काही आभासी नाही, हे एक वास्तविक आहे. आणि म्हणूनच अशा आदेश प्रत्येकाला त्याची शुद्ध काय आहे, त्याची बुद्धी काय आहे, म्हणजे प्युअर रिझन काय आहे, सत्यसंकल्प काय आहे, म्हणजे गुड will काय आहे हे समजलं पाहिजे. आणि सत्यसंकल्पाशिवाय इतर कोणत्याही विचारात विचारातून हे आदेश आहे अथवा नीतिनियम आहे निर्माण झाल्यास उघडच ते सापेक्षही ठरणार आहे. नीतिनियमाचे उद्दिष्ट सत्यसंकल्पनाच्या साक्षात्काराहूनही वेगळे ठरणार नाही. सत्यसंकल्पाचा संकल्पनाचा जो चांगुलपणा आहे बाह्य जगातूनही प्राप्त होत नसतो, तो त्यांचा स्व आपण म्हणू की एक काय म्हणू ना स्वभावधर्म आहे, त्याचा नॅचरल गुण आहे. आणि ते वस्तू चांगले आहे तर असे म्हणत असताना त्यामधला जो चांगुलपणा आहे, त्या वस्तूंचा जो उपयोग करणाऱ्या संकल्पना आहे क करण्याचा तो इथे काय विसरता कामा नये. म्हणजे आपला जो चांगुलपणा आहे तो कधी विसरायचा नाही, लक्षात ठेवायचं. जे आहे ते आहे, जास्त मुखवटे चेहऱ्यावरती चेहरा घालून काही म मिरवायचं नाही आहे आपल्या जगामध्ये. आपण जे जसं आहोत तसं नॅचरलपणे आपण वागायचं, ठीक आहे. चांगुलपणा जो आहे कधी सोडायचा नाही. आणि म्हणूनच इथे संग सत्यसंकल्पनामध्ये जेव्हा गुडविलची जेव्हा गोष्ट येते तर चांगुलपणा इतरांच्या संबंधामुळे उत्पन्न होत नसतो, तर इतरांना आपला संबंध न न आला तरी सत्यसंकल्प सत आहे असं इथे राहीलच आणि असं ठरणार नाही. कारण बघा ना, तुम्ही जर दहा लोकांमध्ये वावरत असाल तर तुम तुम्ही काय करणार, शंभर लोकांपर्यंत पण जाऊ शकता. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जास्त आव आणायची गरज नाही आहे. जसं आहे, जसं तुमचं नेचर आहे तसंच तुम्ही राहा जगासमोर. ज्या प्रकारे तुमचं देवाने दिलेलं आहे त्याचप्रकारे तुमचं ज नेचर असणार आहे. आणि तुम्ही जर म्हटलं की मी खूप आव आणून मी दहा लोकांमध्ये मिरवत आहे, तर ते दहा लोकही तुम्हाला पाचशे माझा घास टाकणार नाही, लक्षात ठेवायचा. आणि म्हणून जे सत्य आहे ते सत्यच राहणार आहे, असत्याचा मुखवटा घालून ते मिरवायचं नाही असे इमॅन्युअल कांट म्हणतात. आणि ते म्हणतात बुद्धी काय करते, कशी वागते, काय मिळविते, अशा पर्यवसित सर्व जे आहे परिवर्तन जे होणार आहे तेही चांगुलपणा, सत्यसंकल्पनाचा चांगुलपणा इथे आपल्याला साठविला नसून तिच्या केवळ स आपल्याला संकल्पनाच इथे साठवी साठविला असणार आहे. आणि त्यामुळेच सत्यसंकल्पनाचे जे परिणाम आहे ते हितावह झाले की यशही मिळणार आहे. आणि या विचाराने त्याच्या चांगुलपणामध्येही भर पडणार नाही, तर परिणाम अहितकारक ठरेल किंवा निरुप निरुपयोगी ठरेल, तरी त्यांच्या चांगुलपणात कमतरता येणार नाही. यापैकी कोणतीही उपाधी नसली तरी निरपेक्षतेने सत्य संकल्पच आपल्याला इथे आपल्याला चांगलेच अस असते, हे महत्त्वाचं आहे. कारण बघा, इतिशा नीतिशास्त्र जेव्हा आपण शिकत आहोत, इथिक्स शिकत आहोत, वेस्टर्न जेव्हा इथिक्स शिकत आहोत आणि इमॅन्युअल कांटची जेव्हा आपण थेअरी शिकत आहोत, रॅशनल तरीकेने नीतितत्व कसं असलं पाहिजे ते इमॅन्युअलनी सगळ्यात खोल जाऊन इथे विचार केलेला आहे, सगळ्यांच्या गोष्टीचा इथे विचार केलेला आहे. आणि म्हणूनच त्यांचे जेव्हा नीतिशास्त्र आहे, काय चांगलं आहे काय वाईट आहे हे आपल्याला इथे कळलं पाहिजे. आणि त्यानुसारच इथे आपल्याला हे जो व्हिडिओ आहे सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. नीतिशास्त्राचा इथिक आपण म्हणू की कांटचा जो व्हिडिओ आहे ते महत्त्वाचा असणार आहे. इथे हा व्हिडिओ संपला, यानंतर अजून एक व्हिडिओ येणार आहे फ्रेंड्स, जो आपल्याला कांटचाच राहणार आहे. त्यामध्ये नवीन काय आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला बाय.